शेतकरी मित्र नमस्ते. या ढोबळी मिरचीच्या तयारीमध्ये ज्यावेळेस आपण बेडवर मल्चिंग पेपर हंतरलेला आहे, पूर्ण रात्रभर पाणी सोडून गारा केलेला आहे. आता यामध्ये आपण सात किलो पॉलिमर जेलीची पावडरी बेसल डोसबरोबर वापरली होती. त्याबरोबरच आपण आता यामध्ये हे जे नॅनो टेक्नॉलॉजी जे पावडर आहे आपली एक एकरसाठी पन्नास ग्रॅमचा डोस, तो टोटली एक पाचशे लिटर पाण्यातून या करून आपण पहिल्यांदा सोडणार आहोत व त्याच्यानंतर पुन्हा मिरचीची लागण करणार आहे. आता हे डोस आपण पन्नास ग्रॅम नॅनोमध्ये ताकद असल्यामुळे याचे प्रमाण जास्त अजिबात वापरायचे नाही. एकरी फक्त पन्नास ग्रॅमचा डोस हा टोटल एक पाचशे लिटर पाण्यातून ते सातशे लिटर पाण्यातून सोडायचा. हे आता शंभर ग्रॅमची डबी होती तर पूर्ण ही अर्धी डबी आपण शिल्लक ठेवलेलीच आहे. ओके.